आज लोकसभा निवडणुकीतल्या दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तसंच संध्याकाळी 6 वाजता निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा या थंडावणार आहेत. वर्ध्यात महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुलगाव आणि Wardha या दोन ठिकाणी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांनी.
Wardha Lok Sabha मतदारसंघामध्ये आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी वर्ध्यात दोन प्रचार सभा ज्या आहेत त्या होतात आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी महायुतीच्या निमित्ताने वर्ध्यातील सर्कस ग्राउंड येथे सभा आयोजित केली आहे, तर दुसरीकडे पुलगाव या ठिकाणी सुद्धा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सभेचा धडाका जो आहे तो अंतिम टप्प्यात आता कसा पद्धतीनं लोकांपर्यंत सभेतून मेसेज जातो हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. याशिवाय दुसरीकडे जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून आर्वी येथे बाईक रॅलीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विविध ग्रामीण भागामध्ये सुद्धा वेगवेगळ्या बाईक रॅली ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पक्षांकडून आयोजित करण्यात आलेल्या आहे. तब्बल 24 उमेदवार जे आहेत ते Wardha Lok Sabha मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशात 26 एप्रिल रोजी होणारं जे मतदान आहे नेमकं ते कुणाच्या पारड्यात जास्त पडतं आणि कोण विजयी होतो तेच पाहणं महत्वाचं आहे. याशिवाय ज्या सभा, बाईक रॅली किंवा प्रचाराचे विविध माध्यमं वापरण्यात आलेले आहेत त्याच्या माध्यमातून एकूणच मतदारांपर्यंत हा उमेदवार जो आहे तो पोहोचला का हे सुद्धा त्यातून करणार आहे. आणि नेमकं या संपूर्ण 26 तारखेच्या निकाल एकूण मतदानानंतरच हा जो इथे जो निवडणूक जी आहे ती निवडणूक अंतिम टप्प्यात असताना मतदानाचा टक्का कसा वाढेल हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, Wardha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.